हा दादांचा देवेंद्र दादांचा नाद नाही करायचा. One, two, three, start.
आज राष्ट्रामध्ये आणि मध्यमध्ये जे बीजेपीचा सत्ता असल्यासारखं आहे, आपण बघतो की आपण सर्व या ठिकाणी आम्ही उमेदवार असल्यासारखे विजयताई खरात म्हणा, विनोददादा भोसले, अंबादासबाबा करगुळे आणि मी श्रीदेवी फुलारे. आपण बघतो गेले मी दहा वर्ष एक नगरसेविका असल्यासारखी आहे आणि मला माहिती आहे की लोकांच्या काय समस्या आहेत काय नाहीत. आम्ही बघतो की आजपर्यंत जे काय आम्ही कार्य काम केलं केवळ एक जनतेसाठी केलं. तुम्ही जनतेने.
म्हणून एकदा टाळ्या वाजवा, कारण हा निधी दादानी एका वर्षात आणलाय. दादाचा शब्द देवाभाऊ टाळत नाही. परवाच आपण बघितला, दादानी सोलापूरला एक शब्द दिलाय, रोज पाणी दिल्याशिवाय पेटा बांधून घेत नाही. दादा, आम्हाला तुमच्याकडे एक शब्द पाहिजे. एनजी मिल चाळ, जुनी मिल चाळ, कोल्हापूर चाळ, हे जेवढे चाळ आहेत त्या चाळीचे भेटू हटवून त्या चाळीला तुम्ही सात बारा उतारा द्या. या साक्षीने तुम्हाला मी विनंती करतो. ही जनता तुमचा विश्वास आहे, कारण तुमचं काम तात्यांचा सुलभ. दादा, एक बोलायचं आहे, जे लोक आज काँग्रेसकडे थांबलेत त्यांनी तात्यांनी मोठं केलं. आज मध्ये मी स्वतःच्या जीवावर मोठं केलं. दोन हजार चौदाला मला माहित आहे, दोन हजार चौदाला महेश अण्णाला शिवसेना पाठवण्यात त्यांचा जास्त मोठा हात होता. शिवसेना पाठवून त्यांनी शिंदे साहेबांच्या जवळ गेले आणि आता म्हणते शिंदे साहेबासोबत मी आहे, ताईसोबत मी आहे. अरे तुझ्यासोबत कोण नाही म्हणून आम्ही बाहेर पडलो ना. तू असं आहे म्हणतो. सोलापूर शहरात मला विनंती आहे, चेतन नरोटे सारखा घराघरात भांडण होते. आज मला सांगा, एका पॅनलमध्ये दोन नरोटे आहेत का दुसरे कोण नव्हते? प्रभागात कोण नव्हते? मग दोन दोन नरोटे कशाला पाहिजे? तुम्ही म्हणता ना आम्ही अन्याय केलो, तिघं काँग्रेसमधनं बीजेपी मध्ये आलो, पैशासाठी आलो. अहो दादा, दोन हजार सतरा साली यांचं निवडणुकीला एक कोटी रुपये दाखवले ते. आजच्या काळात यांची मालमत्ता, जंगम मालमत्ता पंचवीस कोटी कुठे आले? पंचवीस कोटी कुठे आले? आज म्हणतात माझी माझा मी बोलत नाही. आज आपले वारस चाळीत किती गरा गरीब लोक आहेत. आज मी बी गरीब आहे, माझे इथं बसलेले माता भगिनी सगळे गरीब आहेत, पण आम्ही स्वाभिमानी आहे. कधी लोकात भांडण लावत नाही, घराघरात भांडण लावत नाही. माझी विनंती आहे, तात्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, महेश अण्णाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे, कोटे परिवारांच्या पा-, पाठीशी आम्ही पहिला बी होतो, आता बी आहे. मला एवढंच विनंती करायचं आहे, हा आज दादांच्या पाठीशी, आमच्या पाठीशी तुम्ही गंभीरपणे जुनी मिल चाळ असतील, यांची मिल चाळ असतील, कोल्हापूर चाळ, वारद चाळ, पाटील चाळ, कोल्हापूर चाळ, जेव्हा हे भूत फुटतील तेव्हा फक्त देवेंद्र दादा चेतन नरोट्यासमोर दिसायला पाहिजे, हे माझी विनंती आहे. एवढं बोलून माझी.
असंख्य असे आरोप मुद्दामून करण्यात आले की आम्ही काही विशिष्ट रक्कम तुमच्याकडून घेतली आणि त्या रकमेच्या पोटी आम्ही तुमच्या या पक्षामध्ये प्रवेश केला. खरं तर मी वारंवार सांगितलं की विशिष्ट रकमा कुणाला दिसतात, कारण कायमच त्यांना प्रत्येक गोष्टीमध्ये रकमा मोजायची सवय लागली. मग ती महापालिकेची टक्केवारी असू द्या किंवा विशिष्ट कोटा असू द्या, त्यामध्ये स्वतःचा कोटा पहिल्यांदा बघायचा आणि नंतर मात्र कार्यकर्त्यांचा बघायचा. अशा लोकांना या ठिकाणी ती सवय झाली आहे. परंतु ही जनता प्रभाग क्रमांक पंधरा मधली ही सर्वांना ओळखून आहे की खऱ्या अर्थानं काम करणारं व्यक्तिमत्व कोण आहे आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी जनतेची कामं करणारं व्यक्तिमत्व कोण आहे. खरं तर मी जास्त काही बोलणार नाही, फक्त जाता जाता काही मुद्दे मांडेन की आज भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार या प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये येणं कसं गरजेचं आहे. देशामध्ये नरेंद्र आहेत, राज्यामध्ये देवेंद्र आहेत आणि शहर मध्यमध्ये सुद्धा देवेंद्र आहेत. त्यामुळे या ठिकाणी या चारही प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये देवेंद्र दादांच्या विचारांचे नगरसेवक या ठिकाणी येणं गरजेचं आहे. खरं तर आपण जर पाहिलं की प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये सर्वात जास्त परिसर, मला वाटतं साठ टक्के परिसर हा चाळींचा येतो आणि प्रामुख्यानं जर सर्वात मोठा प्रश्न कुठला असेल तर दादा तो बीटूचा प्रश्न आहे. आणि प्रामुख्यानं खरं तर मी या भागाचं प्रतिनिधित्व करत होतो, एक आज उमेदवार म्हणून मी तुमचा प्रथमतः मी आभार मानतो की तुम्ही तो विधानसभेमध्ये या ठिकाणी प्रश्न मांडला आणि तमाम या ठिकाणी जनतेची आपण या प्रश्नावर तुम्ही वाचा फोडली. खरं तर नरसिंगगिरीची मिल चाळ असेल, जुनी मिल चाळ असेल, कोनापुरे चाळ असेल आणि उमानगरी असेल, या ठिकाणी बीटूचा इतका गहन प्रश्न आहे. आणि मला वाटतं हा बीटूचा प्रश्न जर कोण सोडत सोडायची जर कोणामध्ये धमक असेल तर ती माननीय देवेंद्रदा कोठेमध्ये.
जुनी मिल चाळीत भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांच्या प्रचारार्थ आजची ही जाहीर सभा या ठिकाणी संपन्न होतोय. मंचावर उपस्थित सर्व जुनी मिल चाळीतील ज्येष्ठ मान्यवर, भारतीय जनता पार्टीतील सर्व सन्माननीय नेतेगण, माझ्या सर्व चाळीतील माता, सगळ्या भगिनी, सर्व बंधू, आज ज्या चाळीत मी जन्मलो, ज्या चाळीत मी लहानाचा मोठा झालो, ज्या जुनी मिल चाळीने मला नगरसेवक म्हणून शहरात काम करण्याची संधी दिली, ज्या जुनी मिल चाळीचा सुपुत्र म्हणून मी शहरात पाणीदार नगरसेवक म्हणून स्वतःची प्रतिमा निर्माण करू शकलो, आज त्याच जुनी मिल चाळीत जुनी मिल चाळीचा पुत्र म्हणून एक सोलापूर शहर मध्यचा आमदार म्हणून या ठिकाणी बोलण्यासाठी उभा आहे. हे केवळ आणि केवळ या चाळीतल्या सगळ्या नागरिकांच्या व उपस्थित सर्व मतदार बंधू भगिनींमुळे हे शक्य आहे. आज या ठिकाणी सभेला बोलताना माझे आजोबा स्वर्गीय तात्यासाहेब कोठे, माझे काका स्वर्गीय महेशअण्णा कोठे व माझे वडील स्वर्गीय राजेशअण्णा कोठे यांची आठवण मला होते. त्यांच्या स्मृतींना मी अभिवादन करतो, कारण का मंचावर प्रकाश कोथिंबीरे काकांसारखे किंवा भाऊ करजगीन काकांसारखे अनेक मान्यवर हे तात्यांसोबत, महेश अण्णांसोबत, किंबहुना अंधारे काकांसारखे लोक माझ्या वडिलांसोबत अनेक वर्ष या ठिकाणी काम करत आले आणि त्यांच्या सहवासातनं मी घडलो. तुम्ही सगळ्यांनी एक संघपणे एकत्रित येऊन मला काल विधानसभेत आमदार म्हणून पाठवलं. माझी जबाबदारी स्वीकारून या शहर मध्यसाठी वर्षभरात दीडशे कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी मी मंजूर करून घेतला आणि आपल्या प्रभाग पंधराला किमान सहा ते सात कोटी रुपयाची कामं या वर्षभरात आपण या ठिकाणी सुरू करू शकलो आहे. लोकांना अनेक वर्षाची अपेक्षा आहे की ह्या शहराला चांगलं, स्वच्छ आणि रोज पाणी पुरवठा झाला पाहिजे.
आज अनेक जण कोनापुरे चाळीतनं आलात, कोण फॉरेस्ट मधनं आलाय, कोण पाटील चाळ वारद चाळीत आलेला आहे, परंतु जुनी मिल चाळीतल्या लोकांना माहित आहे की यापूर्वी इथं काँग्रेसचे नगरसेवक चेतन नरोटे असताना पाण्याचा वणवा होता, पाण्याचा त्रास होता. विशेषतः याच मैदान मारुती भागातील लोकांना पाण्याची झळ पोसायची. परंतु ज्यावेळेस मी नगरसेवक झालो, पहाटे चार चार पाच पाच वाजता या ठिकाणी फिरून या जुनी मिल चाळीला थेट उजनीवरनं आलेल्या मेन लाईनला जोडून पहाटेचं पाणी मी या ठिकाणी करून घेतलं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाणी किती प्रेशरने आलंय, पाणी बिगर मोटरीने येतंय का हे बघण्यासाठी मी सगळे यायचो. अनेक लोक म्हणायचे, तू झोपतो का नाही, तू किती या ठिकाणी हेलपाटा मारून बघतोय, जा आता इकडनं आम्हाला पाणी चांगलं येतोय. इतकेही लोक आपल्या चाळीतलं मला अधिकारातनं सांगायचे. परंतु ज्यावेळेस दोन हजार सतराला माझा भाग बदलला, पुन्हा जुन्या चाळीचं पाणी कमी केलं गेलं आणि पाणी अन्य भागाला वळवण्यात आलं. कायम जुनी मिल चाळीचा वापर इथल्या काँग्रेस नेतृत्वाने निवडणुकीसाठी केलेला आहे. परंतु राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब फोनवरती आपल्याशी जोडतायत. हॅलो.
भारत माता की वंदे. छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. या ठिकाणी उपस्थित आपले महाराष्ट्र विधानसभेचे लोकप्रिय आमदार देवेंद्र कोठेजी, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, उपस्थित सर्व बंधू भगिनी, माननीय देवेंद्र कोठेजींनी महाराष्ट्र विधिमंडळामध्ये आपल्या तेरा कामगार चाळीच्या बी टूच्या जागा या आपल्या सर्वांच्या मालकीच्या नावाने करण्याबाबतचा विषय मांडला होता. माननीय देवेंद्र फडणवीसजींनी मला सूचना दिली होती की आपण या सर्व बी टू चाळीच्या बी टू मध्ये असलेल्या ज्या कामगार चाळी आहेत या सर्व घरांचं प्रॉपर्टी कार्ड, मालमत्ता कार्ड, सीटीएस, भूमी अभिलेख आणि जनतेची प्रॉपर्टी तुमच्या नावाने करून द्यायची, ज्यांचं जे घर असेल त्यांच्या नावाने करून द्यायचं, असा सूचना देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी दिल्या. माननीय देवेंद्र कोठेजींनी मागणी केली. मी तुम्हाला वचन देतो की या निवडणुकीच्या नंतर मी माझ्या दालनामध्ये तातडीनं या कामगार चाळीबद्दल बैठक लावून आपल्या सर्वांच्या घराचे प्रॉपर्टी कार्ड, आपल्या सर्वांच्या घराचं सीटीएस सरकारचा एकही पैसा न घेता विनामूल्य करून देण्याची जबाबदारी मी घेतो आहे. आपण सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करा. कमळ विकासाचा कमळ, विकासाचा कमळ, विकासाचा कमळ निवडून द्या. आपण सर्वांनी मतदान करा आणि येणाऱ्या एक महिन्याच्या आतमध्ये मी सर्व घरांना मालमत्ता कार्ड देण्याबद्दलची बैठक लावून आपल्या सर्वांचे घर कायदेशीर करून देईन, एवढंच वचन मी आपल्याला देतो. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. काय हवंय प्रकाश कोथिंबीरे काका? ज्या चाळीच्या प्रश्नासाठी तुम्ही तात्यांसोबत तीस पस्तीस वर्ष काम करताय, ज्या चाळीचं बांधकाम पुनर्विकास व्हावं या इथल्या काँग्रेसच्या आमदारांचं नगरसेवकांचं कर्तव्य होतं. पंधरा वर्ष त्यांना हा प्रश्न सोडवता आला नाही. या चाळीच्या सुपुत्राने आमदार झाल्यानंतर पंधरा महिन्यात दीड मिनिटाच्या फोनवरती हा प्रश्न निकाली काढलेला आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांची आता जबाबदारी असणार आहे ना आपल्या सोबत राहण्याची. ही जुनी मिल चाळ अगदी कमी किमतीमध्ये एकोणीसशे बहात्तर ला स्वर्गीय तात्या आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आपल्या नावावरती करून दिली. परंतु ह्याला नंतरच्या काळात बीटू हा कायदा लागला गेला. विशेषतः महाविकास आघाडीच्या काळात ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते कोरोनाच्या काळात, त्यांनी त्या कायद्याचा चुकीचा अर्थ घेऊन या ठिकाणी बीटूची सक्तीची कारवाई करत नव्याने बांधकाम परवानगी बंद केल्या, नव्याने खरेदी खत बंद केलं, हस्तांतर बंद केलं. त्यामुळे जुनी मिल चाळ असेल, पाटील चाळ असेल, वारद चाळ असेल, एनजी मिल चाळ असेल, लक्ष्मी विष्णू चाळ असेल, जुनी पोलीस लाईन असेल, धरमशी लाईन असेल, मुरारजी पेठेसह सोलापूर शहरातल्या अनेक जागा या मागच्या पाच वर्षापासून ना कोणाला विकता येतात ना या ठिकाणी कोणाचं कायदेशीर बांधकाम करता येतं. एवढा गंभीर प्रश्न असताना सुद्धा प्रणिती शिंदेने ते सोडवायचा प्रयत्न केला नाही किंवा इथल्या पूर्वीच्या नगरसेवक चेतन नरोटेंनी ते प्रश्न निकाली काढण्यासाठी कधी पाठपुरावा केला नाही. परंतु मी आमदार म्हणून या ठिकाणी ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय.